Hotel RS veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त 190 रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल RS, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट.
पंचवटी भद्रकाली येथे खुनाचा प्रयत्न गुन्ह्यातील वर्षभरापासून फरार आरोपीस अंबड गुन्हे शाखेने पुण्यातून पकडले. बातमी नाशिक येथून. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी अंबड गुन्हे शाखेला आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अंबड गुन्हे शाखा पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत दोन गंभीर गुन्ह्यांमध्ये एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला पुण्यातून सिनेस्टाईल पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. 31 ऑगस्ट 2024 रोजी म्हसोबा मंदिराजवळ भगवतीनगर नामावली येथे मोबाईल मागण्याच्या कारणावरून आकाश युवराज परदेशी यांना चॉपर व लाथाबुक्क्यांनी गंभीर दुखापत करण्यात आली होती. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2 ऑक्टोबर 2024 रोजी अनिल सुभाष चव्हाण यांना कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने रिक्षात टाकून दोन्ही पायांवर धारदार हत्यारांनी वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी करून अंबिकानगर झोपडपट्टी येथील पाटाजवळ फेकून दिले होते. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील दोन्ही गुन्हे दाखल झाल्यापासून आरोपी रोहिदास वामनराव आहेर, वय 25 वर्ष, हा आपले अस्तित्व लपवून हर्सुल, पुणे येथे राहत होता. तो पुणे येथे फ्लिपकार्ट कंपनीत नोकरी करत असल्याची गुप्त बातमी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळाली. आरोपीच्या मोबाईलचे फोनचे तांत्रिक विश्लेषण करून पोलीस उपनिरीक्षक पाटील व त्यांच्या पथकाने पुणे येथे जाऊन अमनोरा मॉल, हडपसर रोड येथे सापळा लावला. पथकाने आरोपीच्या गाडीचा सिनेस्टाईल पाठलाग करून दुपारी 4 वाजता आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी आरोपीस पंचवटी पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. हे कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे यांनी केली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.